इकडे जेली आहे, इकडे बघा एक याला गुलकंद म्हणतात. इकडे सर्व चिक्की आहेत, चिक्कीचे प्रोडक्ट ठेवलेले आहेत. इकडे साईडला ना आपल्याला मिल्क म्हणजे मिल्क बिस्किट असतात ना त्याचे तुम्हाला सर्व प्रकारचे फ्लेवर तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा चांगल्या चांगल्यातल्या चिक्की आहेत इकडे ठेवलेल्या. बघा दुकानामध्ये ना कधी पण एनी टाइम आलात ना भरपूर गर्दी असते. सर्व फ्लेवर यांच्याकडे उपलब्ध आहेत. चॉकलेट फ्लेवर असेल की किंवा असेल, कारण हे बघा dryfruit dryfruit चॉकलेट पण इकडे जास्तीत जास्त उपलब्ध आहेत. आता खरेदी केलात का तुम्ही?
हा, खरेदी केली आहे ना मी.
कसं वाटलं दुकान, काय डिस्काउंट वगैरे?
सुंदर एकदम. आम्ही प्रत्येक वेळेला आलो वर्षांनी की इथंच येऊन जातो, वर्षातून तीन चार वेळा येतो. पण इथे होलसेलच्या दरात आम्हाला चिक्की वगैरे दिली जाते, त्याच्यात पण अजून कन्सेशन दिला जातो. आणि अं, शेठ एकदम चांगले आहेत, एकदम कन्सेशन आपल्याला सगळ्यांना देतात इकडे, असं काय कोणाच्याच भेदभाव करत नाही. आणि प्रत्येकाने इथे येऊन चिक्की वगैरे घेऊन जा असं मी तर सगळ्यांना सांगेन. खरंच खूप सुंदर चिक्की आहे इथली आणि या शॉपला व्हिजिट नक्कीच द्या, एवढंच मी सांगेन.
हाय नमस्कार मित्रांनो, मी यश तपी पुन्हा एकदा आपल्या koliraja yash या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो तुम्ही पाहत असाल पाठीमागे ना एकविराईचं देऊळ आहे कार्ला डोंगर, तिकडे मी आलोय आहे. आम्ही आलो फिरायसाठी, पण माझा एक मित्र आहे तिकडचा, त्याचं चिक्कीचं दुकान आहे. त्याचा चिक्कीच्या दुकानाचं नाव आहे मगनलाल चिक्कीवाला. तर तुम्हाला मी आज ना त्याचं पूर्ण दुकान दाखवणार आहे आणि त्याच्याकडे कुठला कुठला जे माल आहे ना, म्हणजे त्याचे जे प्रोडक्ट्स आहेत ते तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपण होलसेलही करतो, तुम्हाला होलसेल पाठवून देतील. तर हे व्हिडिओ नक्की बघा आणि आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो तुम्ही पाहू शकता इकडे एकविरा पायथा मंदिर आहे आणि आपल्या मित्राचं दुकान आहे ना इकडे मगनलाल चिक्कीवाला असं एक दुकान आहे इकडे. आपला दादा ओळखीचा आहे, तर दादाला आपण विचारू काय काय प्रोडक्ट्स असतात ना सर्व सांगतील. इकडे दादा आहे आणि इकडे मग आपला भाऊ आहे, आपला दादा सांगेल. दादा काय दुकानाचं नाव आहे?
maganla chikki.
maganla chikki ना. काय काय तुमचे प्रोडक्ट्स आहेत?
आपल्याकडे सर्व प्रकारचे चिक्की आहे, जेली आहे, सर्व स्वीट्स आहे, चॉकलेट्स वगैरे.
सर्व स्वीट्स आहेत ना. तुमचा स्वतः प्रोडक्ट कंपनीमध्ये तयार करता?
कंपनीचे डायरेक्ट फॅक्टरी आउटलेट आहे.
Factory outlet. आणि समजा जर आपल्याला जर समजा कुठला चिक्कीचा वगैरे कुठला असं समजा असं चिक्की आहे ते याचा जर प्रोडक्ट जर आपल्याला दुसऱ्याकडे जर पाठवायचं असेल कुठे तर होलसेलमध्ये, तर पाठवता काय तुम्ही?
हां, पाठवू की, एवढं काय, पाठवू शकतो.
पाठवता ना. तुमचा ॲड्रेस काय प्रॉपर इकडचा?
एकविरा मंदिराच्या पुढेच, पायथा मंदिरापाशी.
शॉप नंबर शॉप नंबर वगैरे काय आहे काय?
पाच, शॉप नंबर पाच.
शॉप नंबर पाच ना. इकडे एकविरा मंदिर आहे आणि इकडे यांचं दुकान आहे. तुम्हाला मी दाखवतो काय काय प्रोडक्ट्स आहेत ते, आपल्याला सर्व प्रोडक्ट बघायला भेटतात. इकडे जेली आहे, इकडे बघा एक याला गुलकंद म्हणतात. इकडे सर्व चिक्की आहेत, चिक्कीचे प्रोडक्ट ठेवलेले आहेत. इकडे साईडला ना आपल्याला मिल्क म्हणजे मिल्क बिस्किट असतात ना त्याचे तुम्हाला सर्व प्रकारचे फ्लेवर तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा चांगल्या चांगल्यातल्या चिक्की आहेत इकडे ठेवलेल्या. बघा दुकानामध्ये ना कधी पण एनी टाइम आलात ना भरपूर गर्दी असते. सर्व फ्लेवर यांच्याकडे उपलब्ध आहेत. चॉकलेट फ्लेवर असेल की किंवा असेल, कारण हे बघा dryfruit dryfruit चॉकलेट पण इकडे जास्तीत जास्त उपलब्ध आहेत. इकडे सर्व बघा, सर्व तयारी, बाबू छोटे वगैरे मुलं वगैरे पण आले ते तिकडे.
पाहू शकता इकडे सगळे प्रोडक्ट इथे ठेवलेले आहेत. आपला दादा पण आहे, आपण दादाला पण विचारूया. हा दादा आहे ना आपला ओळखीवाला आहे. दादा, तुझं स्वतःचं दुकान आहे ना?
हो हो.
काय दुकानाचं नाव काय परत एकदा सांग आपल्याला.
maganlal chikki.
maganlal chikki. आणि जर तुला जर आपल्या आपले जे व्हिडिओ बघून जर कोणाला प्रोडक्ट जर पाठवायचा असेल तर तो आपला नंबर, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे काय काय?
हो, आहे ना.
तर कॉन्टॅक्ट नंबर सांग ना आपल्या मित्रांना.
नव्याण्णव तेवीस तीस चौऱ्याहत्तर एकसष्ट.
नव्याण्णव तीस.
तेवीस तीस चौऱ्याहत्तर एकसष्ट.
तर दादाचा जो नंबर आहे ना तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. तर एकदा तरी या शॉपला नक्की व्हिजिट करा, कारण दादा स्वतःचा प्रोडक्ट बनवतो आणि होलसेलमध्ये पण विकतो. आणि तुम्हाला जर कुठे पाहिजे असेल ना तर तुम्ही शॉप हे ओपन करू शकता आपल्या maganla chikki या नावाने. दादा, आपले सर्व कोली बांधव इकडे येतात का घ्यायला?
हो हो, सर्व येतात.
सर्व येतात ना?
ते सर्व श्रीवर्धन, दापोली सर्व येतात.
कुठून कुठून येतात तरी पण सर्व येतात ना?
हो.
तरी बघू शकता सर्व श्रीवर्धनचे वगैरे लोक आहेत ना इकडे येतात. सर्व प्रोडक्ट इथे उपलब्ध आहे बघा, तुम्ही कधीही घेऊ शकता कुठलेही. आणि सर्वात जास्त बोललं ना आपण आलो ना ते इमलीच घेतो जास्ती करून, स्वीट चिंच. तुम्ही इकडे या, दादा काय कमी जास्त करून देईल, पण दादाच्या दुकानात एक दिन नक्की व्हिजिट करा तुम्ही. माझा मित्र पण आलेलो, मी दरवर्षी येतो. आतिश पण इकडे आहे, आतिशने पण घेतला. आतिश काय घेतलं साहेब?
भाई, मी चिक्क्या जेली घेतल्यात आहेत.
हा, दादाने डिस्काउंट दिला ना?
हा, दादा डिस्काउंट दिला आपल्याला.
ओके ओके, thank you दादा. ते एकदा तर नक्की व्हिजिट करा आपल्या दादाच्या शॉपला. तुम्हाला परत एकदा दाखवतो शॉपचं नाव. आणि आपलं एकविरा पायथा मंदिर आहे ना, त्याच्या बाहेरच आहे शॉप. इकडे एकविरा पायथा मंदिर आहे आणि इकडे maganla chikki हा दादाचं शॉप आहे. तरी ना मित्रांनो तुम्ही एकदा तरी एका ह्या शॉपला नक्की व्हिजिट करा. इकडे शॉपमध्ये बघा आपल्याला भरपूर गर्दी वाढलेली दिसते. इकडे दादा पण आहे, दादाने पण खरेदी केली आहे. दादा, खरेदी केलात का तुम्ही?
हा, खरेदी केली आहे ना मी.
कसं वाटलं दुकान? काय डिस्काउंट वगैरे?
सुंदर एकदम. आम्ही प्रत्येक वेळेला आलो वर्षांनी की इथंच येऊन जातो, वर्षातून तीन चार वेळा येतो. पण इथे होलसेलच्या दरात आम्हाला चिक्की वगैरे दिली जाते, त्याच्यात पण अजून कन्सेशन दिला जातो. आणि अं, शेठ एकदम चांगले आहेत, एकदम कन्सेशन आपल्याला सगळ्यांना देतात इकडे, असं काय कोणाच्याच भेदभाव करत नाही. आणि प्रत्येकाने इथे येऊन चिक्की वगैरे घेऊन जा असं मी तर सगळ्यांना सांगेन. खरंच खूप सुंदर चिक्की आहे इथली आणि या शॉपला व्हिजिट नक्कीच द्या, एवढंच मी सांगेन.
दादाने त्यांची इन्फॉर्मेशन दिली आहे. इकडे सर्व आहे ते बघा, भरपूर खरेदी करायला येतात. मगाशी आपण आलो ना तेव्हा थोडेफार होते, आता तरी बहुतेक लोक आले इकडे. इकडे पण सर्व आहेत. काका, तुम्ही केलीत का खरेदी?
हो, केली ना, केली.
केली ना? कसं वाटलं दुकान तुम्हाला?
खूपच खूपच छान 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 दुकान आहे आणि कन्सेशन वगैरे खूप डिस्काउंट डिस्काउंटमध्ये देतात सर्वजण.
डिस्काउंट वगैरे देतात ना? तुम्ही कुठे कुठून आलात तुम्ही?
आम्ही आलो रायगड अरे मुरुड जंजिरा.
मुरुड जंजिरा. म्हणजे आपण कोली बांधवच आहेत.
हो हो हो.
दादा पण आले तर सर्व इकडे आहेत. इकडे तुम्ही घेतलात का तुम्ही पण? ताई,
आम्ही हो, आम्ही दोघं मिळून खरेदी केली आहे.
कसं वाटलं दुकान?
चांगलं आहे.
डिस्काउंट वगैरे दिलं ना?
सर्व देतात आहेत. तिकडे ताई पण काहीतरी बोलतायत. ताई काय बोलताय बोला, तुम्हाला कसं वाटलं दुकान? हो ताई लाजताय का बोला तरी. हे बघा इकडे ही ताई सांगेल. ताई कसं वाटलं तुला दुकान? मस्त आहे ना? डिस्काउंट वगैरे दिला का काय?
नाही दिला.
नाही देतील, तुम्ही काउंटरवर जा, काउंटरवर गेल्यावर देतील. दिलाय ना, काउंटर गेला तुम्हाला देतील. इकडे बघा सर्व प्रोडक्ट इथे ठेवलेले आहेत. तुम्ही एकदा तरी या दुकानाला नक्की व्हिजिट करा. हे बघ आपल्या दादाच्या इकडे ना मगनलाल चिक्कीवाल्याच्या इथे आपल्या इकडे सर्व मिठाई पण आहेत. दादा सांगेल कुठे कुठे प्रोडक्ट. दादा कुठले कुठे प्रोडक्ट जरा सांग,
कंदीपेढा आहे आणि कलाकंद आहे.
सांग ना आपल्याला. एक ना हे दाखवू ना.
कंदीपेढा आहे, कंदीपेढा.
हा कंदी पेढा, अजून दुसरा हा, हा हा कुठला आहे?
कलाकंद मिल्क केक. तेच येतो मिल्क केक.
आणि हा कंदी पेढा आहे.
तो कंदीपेढा आहे.
आणि हा कुठला आहे दादा? दादा हा कुठला आहे आपला?
तो साखरी कंदीपेढा आहे, चॉकलेट.
साखरी कंदी पेढा. तर इकडे ना तुम्हाला सर्वात जास्तीत जास्त प्रोडक्ट आहे ना इकडे अवल- उपलब्ध भेटतील. तर एकदा नक्की व्हिजिट करा, कारण खूप गर्दी दिसते या दुकानामध्ये. तुम्ही कधी पण एनी टाइम आलात ना तुम्हाला या दुकानामध्ये गर्दी दिसेल शॉपमध्ये. तर एकदा नक्की व्हिजिट करा. हे बघा इकडे मगनलाल चिक्कीवाला, हा बघा maganlal chikki, आपलं एकविरा मातेचं ना मंदिराच्या समोरच आहे. तर मित्रांनो तुम्ही बघितला फायनली आपण आलेलो मगनलाल चिक्कीकडे. हा दादा आपल्या ओळखीवाला, हा दरवर्षी आपल्या कोकण साईडला म्हणजे श्रीवर्धन साईडला येत असतो. तर दादा मला म्हटलेला की आपण एकदा शॉपचं आपला शॉपचा ब्लॉग बनवू आणि जास्तीत जास्त आपला प्रोडक्ट आहे ना तो व्हायरल करू. तर मित्रांनो तुम्ही पण एकदा नक्की या, कारण एकविरा पायथा मंदिर आहे ना त्याच्या जवळच हा दादाचा आपला शॉप आहे. तर एकदा तरी या दुकानाला म्हणजे शॉपला नक्की व्हिजिट करा. आणि तुम्हाला जर कुठलं प्रोडक्ट जर पाहिजे असतील तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो आणि दुकानाचं नाव देतो, ॲड्रेस देतो. तर एकदा नक्की दादा व्हिजिट करा. दादा कसं वाटलं? एक नंबर ना? आणि जास्तीत जास्त लोक आपली व्हिडिओ बघून तुमच्यापर्यंत येत राहतील आणि चांगल्याच प्रकारे डिस्काउंट द्या. तर आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.